Now you are watching Goa T V twenty-four.
सन्माननीय व्यासपीठ, मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रोळी सातीगण देवस्थानचे देवस्थान ट्रस्टचे सगळे सदस्य, पदाधिकारी, तसेच युनिटी बँकचे समस्त अधिकारी आणि इथे उपस्थित असलेले सर्व सदस्य, बंधू आणि भगिनींनो, अ, सगळ्यांना नमस्कार. सर्वप्रथम मी आयोजकांचे आभार मानतो की त्यांनी आज इथे हा आरोग्य चिकित्सा शिबिर आयोजित केलं आणि इथे आम्हाला कार्य करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप आभार. अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान की जे धारगल येथे स्थापित आहे, मागच्या दोन वर्षापासून अ, हे जे संस्थान आहे हे सतत कार्य कार्यरत आहे. आयुर्वेदाचं हे एक अ, सेंट्रल गव्हर्नमेंटचं मिनिस्ट्री ऑफ आयुषचं असं एक संस्थान आहे. अ, या संस्थानाच्या मार्फत आयुर्वेदाची चिकित्सा अ, एकदम सुलभ आणि चांगल्या रीतीने केल्या जातात. तर धारगळ येथे स्थापित असलेलं हे जे इन्स्टिट्यूट आहे, हे जे संस्थान आहे, आपल्या सर्वांना जवळपास माहीत आहे की इथून एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती धारगलमध्ये स्थापित आहे. आणि या संस्थांमध्ये शैक्षणिक कार्य तसेच रुग्णसेवेचं कार्य हे दोन्ही प्रकारचे कार्य केले जाते. शैक्षणिक कार्य म्हणजे भावी डॉक्टर निर्माण करण्याचं कार्य, आयुर्वेदिक डॉक्टर निर्माण करण्याचं कार्य केलं जातं की ज्याच्यामध्ये अ, शंभर विद्यार्थ्यांच्या कॅपॅसिटीचं कॉलेज आपण चालवतो आहे. या कॉलेजमध्ये, या संस्थांमध्ये जी शंभर स्टुडंटची बॅच असते त्यामध्ये फिफ्टी पर्सेंट जी स्टुडंट असतात ते गोव्याच्या स्टुडंटसाठी राखीव आहे. म्हणजे जे काही पुढे चालून डॉक्टर इथे अ, निर्माण होतील त्याच्यामध्ये पन्नास टक्के जे डॉक्टर्स आहेत ते गोव्याच्या विद्यार्थ्यांचे पुढे चालून ते भावी डॉक्टर बनतील. आणि दुसरं रुग्णसेवेचं जे कार्य आहे त्या रुग्णसेवेच्या कार्यामध्ये संस्थांमध्ये स्पेशलाइज अशा वेगवेगळ्या ओ पी डीज आहेत, ज्याच्यामध्ये अ, हृदयरोग, श्वसनाचे विकार, डायबिटीज, then obesity, उच्च रक्तचाप याच्यासाठी स्पेशल असा कायचिकित्सेचा विभाग, सोबत वेगवेगळे स्किन डिसिजेससाठी वेगवेगळे ओ पी डीज आहेत. यासोबत स्त्रीरोग तज्ज्ञ तिथे उपस्थित असल्यामुळे अ, स्त्रियांचे विकार, लहान मुलांचे विकार, तसेच नाक, कान, घसा याच्या संबंधीचे स्पेशल डॉक्टर तिथे आहेत. त्याच्यामुळं ई एन टीच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील त्याचे स्पेशल ओ पी डी आहे. तसेच ॲनोरेक्टल डिसिजेस मतलब गुदगत विकार जे आहेत त्यांचे तिथे अ, सुविधा आहे. सोबत पंचकर्म की जे आपण आयुर्वेदाची ओळख म्हणून आज समजतो, त्या पंचकर्माची खास तिथे अ, सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे. यासोबतच आपण नेहमी आरोग्य राह आपलं आरोग्य नेहमी टिकून राहावं, निरोगी राहावं या हिशोबाने योगा आणि अ, आहाराचे जे तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत तिथे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये अ, त्यामुळे तिथं असे नित्य असे योगाचे क्लासेस सोबत आहाराचा सल्ला देणारे असे तज्ज्ञ डॉक्टर तिथे आहेत. सो एकंदरीत बघायचं झालं तर ओ पी डी बेसवरती अशा वेगवेगळ्या एकूण टोटल वीस ओ पी डी तिथं दररोज रन होतात. आणि I P डीचा प्रश्न करायचा झाला तर आता शंभर बेडचं हॉस्पिटल आपण स्टार्ट केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जवळपास वेगवेगळ्या फील्डचे असे सगळे डॉक्टर्स तिथं असल्यामुळे शंभर बेडचं हॉस्पिटल ते आम्ही रन करतो आहे. या ॲडमिट पेशंटमध्ये आपण जे काही नॉर्मल डिलिव्हरीज आहे किंवा सिझेरियन डिलिव्हरीज आहे त्या पण तिथं आता सध्या स्टार्ट केल्या आहेत. जे हर्निया, हायड्रोसिल या पाईल फिस्टुलाचे ऑपरेट आहे, फ्रॅक्चरचे ऑपरेट आहे, ते पण सध्या आपण तिथं स्टार्ट केले. तर एकंदरीत या भागामध्ये बघायचं झालं तर आयुर्वेद आणि मॉडर्न म्हणजे ॲलोपॅथ अशा दोघांचं एक संयुक्तिक मिश्रण असलेलं असं एक अद्ययावत सुविधांनी आणि तज्ज्ञ डॉक्टरांनी युक्त असं हॉस्पिटल आपल्या या पंचक्रोशीमध्ये आहे. सर, या कॅम्पच्या हिशोबाने मी सगळ्यांना एवढंच एक तुमची विनंती करतोय की आपल्या या भागामध्ये असलेल्या या संस्थांचा, या हॉस्पिटलचा रुग्णांनी लाभ घ्यावा आणि आपण निरोगी राहावं हीच सदिच्छा. Thank you.